पिंपळनेर बलात्कार प्रकरण नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या वतीने एकतीस मे रोजी बंदचे आवाहन. दोन नराधमांनी मानवाला काळीमा फासून केलेल्या कृत्याचे पिंपळनेरसह नंदुरबार जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. एका महिलेवर सामूहिक बलात्कार केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर आदिवासी संघटना आक्रमक झाल्या आहेत. पीडित महिलेस न्याय मिळवून देण्यासाठी आणि राक्षसी वृत्तीचे नराधमांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वयक समितीच्या वतीने एकतीस मे रोजी संपूर्ण नवापूर तालुका बंदचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच बलात्कार्यांना कठोर शिक्षा होण्याबाबत नवापूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. बंदच्या निवेदनात दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण नवापूर तालुका मुख्य बाजारपेठ तसेच खांडबारा विसरवाडी बंद राहणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. दुसऱ्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास पिंपळनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूर तालुक्यातील उंबर्डे गावातील श्रीमती कविता मावची या महिलेवर सामूहिक बलात्कार झाला आहे. बलात्कार करणारे दोन व्यक्ती असून त्यात निलेश सतीश निकम व स्वप्नील शिवाजी वाघ हे आहेत. यांना पोलीस विभागाने अटक केलेली आहे, परंतु या नराधमांना सोडण्यात येऊ नये. यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून ही शिक्षा कायम त्यांच्या स्मरणात राहील व यापुढे असे कृत्य कोणीही करणार नाही किंवा पाऊल उचलणार नाही, तसेच हिंमत देखील कोणी भविष्यात करणार नाही. याकरता या नराधम कठोरात कठोर शिक्षा होणे आवश्यक आहे. तरी न्यायालयाकडून कठोरात कठोर शिक्षा होण्याबाबत आपण आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई करावी असे नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर गिरीश गावित, आमदार शिरीष नाईक, भरत गावित, प्रवीण वळवी, दिलीप गावित, नितेश गावित, आयुब गावित, अनिस गावित, दिलीप गावित, राहुल गावित, लाजरस गावित, रॉबिन नाईक, ईश्वर गावित, विजय गावित, विनायक गावित, जालमसिंग गावित, देवराम कोकणी, कनिक गावित, वसंत नाईक, वसंत गावित, शरद मावची, शंकर गावित, लक्ष्मण वळवी, रोहिदास गावित आदींच्या सह्या आहेत व निवेदन देतेवेळी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
नवापूर तालुका उत्सव समितीच्या मार्फत माननीय तहसीलदार अ, सौ अ, दिलीप कुलकर्णी साहेब यांना निवेदन देण्यात आलं की सव्वीस तारखेला रात्री पिंपळनेर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आमची नवापूर तालुक्यातली अ, उंबर्डी या गावातली भगिनी कविता गावित या मोलमजुरीच्या कामानिमित्त सटाणा येथे कांदा व्यापारी यांच्याकडं शेतामध्ये काम करून परत येत असताना त्यांना येताना उशीर झाला आणि रात्री अकरा साडे अकरा वाजता त्यांच्याकडं वाहन उपलब्ध नव्हतं, म्हणून त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इथं थांबल्या असताना दोन अ, अनोळखी इसम त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तिला सांगितलं की बाई, तुला जर जायचं असेल तर भाजीपाल्याच्या गाड्या या सुरतला भरपूर चालतात, तर त्या तुला पिंपळनेर रस्त्यावर उतरवून देतील. बिचारी तिच्या लहान मुलासोबत ती असताना त्या अ, नराधमांनी वाईट नजरेने तिच्याकडं बघितलं, पण तिच्या ते लक्षात आलं नाही. ती बिचारी अ, आपल्या घरी परत ये जाऊ या आशेने त्या ठिकाणी बसली आणि दहा पंधरा मिनिटातच परत ते नराधम त्या ठिकाणी आले आणि त्यांनी अ, त्या कृषी उत्पन्न अ, बाजार समितीच्या आवारामध्ये तिच्यावर अ, जो अमानुषपणे अ, अतिप्रसंग केला, बलात्कार तिच्यावर केला, अ, त्या निषेधार्थ आम्ही नवापूर तालुक्यातील सर्व उत्सव समितीच्या अ, सदस्यांनी या ठिकाणी माननीय तहसीलदारांना निवेदन दिलं की आमच्या नवापूर तालुक्यातली जी महिला भगिनी आहे तिच्यावर जो अत्याचार झाला, अमानुषपणे त्या नराधमांनी तिच्यावर बलात्कार केला, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही शासनाने करावी. त्या संदर्भात सामूहिकरित्या आम्ही नवापूर तालुक्याच्या उत्सव समितीने निवेदन दिलं आणि अ, या निवेदनाद्वारे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्या निषेधार्थ आम्ही येणाऱ्या एकतीस तारखेला हा नवापूर तालुका हा संपूर्ण बंद अ, करण्यासाठी उत्सव समितीने सुद्धा विनंती ही आम्ही अ, माननीय तहसीलदार महोदय, माननीय पी एस आय, पोलीस निरीक्षक अ, साबळे साहेब यांना सुद्धा देणार आहोत. तरी माझी आपणाला सर्वांना विनंती आहे या संदेशाद्वारे की आपण सुद्धा एकतीस तारखेला या अ, बंदमध्ये सहभागी व्हावं आणि एका आदिवासी महिलेवर जो अमानुषपणे अत्याचार झाला, जो बलात्कार त्या नरावाद नराधमांनी केला, त्यांना कठोर शिक्षा व्हावी याच्यासाठी आपण सुद्धा आम्हाला सहकार्य करावे अशी आम जनतेला आम्ही विनंती करतो. आणि या.